हॅलो गाईज, हे आमचं जुनं घर. इकडे किचन होतं, स्वयंपाक कसं. आता नाही मी इथं राहत, नवीन तिकडं गावात राहतो, इथे नाही राहत आम्ही आता. हे आमचं दुकान.
ओ फीफी आहे का?
इथं ब्लाऊज ते शिवतील, टेलरिंग काम करते. हो का माझी मशीन, शिलाई मशीन, ही शिलाई मशीन आहे माझी. इथं पिकोची ब्लाऊज शिवते मी, डिझाईनच्या लेस वगैरे सगळ्या. हे ब्लाऊज शिवलेले. दुकान पण आहे त्यात छोटंसं, दुकान पण चालवते आणि ब्लाऊज पण शिवते. हे दुकान. काय रे,
एक फीफी काढली बाबू.
काय सुट्टीला आला काय तू?
हा हा.
हं? आत्ताच जेवण झालं, म्हणलं चला एक हिरवू काढा. लोक आले, शेजाऱ्यांचे लोक आले शेजारी.
माहिती राहू दे गाडी. ते गोळ्याचं की खाली
झाडाखाली बसले. लय आभाळ आले पण काही पाऊस येईना.
जाऊ दे पिशवी.
नुसतं भरपूर गरम होतंय.
जाऊ दे ती एक एक
शेजाऱ्यांची सुनबाई त्यांची गाडी आली.
उद्या का
झाड आहे लिंबाचं, इथं बसले. रोड आहे इथं वाहतो. आलं काय तुमचं बिराड? होय, बिराड आलं काय?
त्या इथं दळण नाही. काय मार अक्षर लिंबर आले का? पाठीमागे. लिंबर आले.
त्यांचं बाळ आले छोटस. त्यांच्या दुकानावरती नाव वगैरे नाही आहे काही, मोठं नाही आहे. आपलं किरकोळ विक्रीचं दुकान आहे.
चला
ए, काय आणलं डब्यात? डब्यात काय आणलं? दही आणलंय काय?
आपण एक पप्पी द्या, पप्पी द्या आपण एक. तुम्हाला वाणी लय हुशार आहे. तुझ्या मामाला एक पप्पी द्या. मामा कोणी घेऊन गेला तरी म्हणते मामा गेला.
हा ना.
नको आता चहा, उशीर होईना. आमची फाईल आहे तिथं, ही फोटो या. हम्म, गावातून यायलाच उशीर झाला याला.
दीदीचा मामा कुठे आहे? दीदी
तरी लिंबू लिंबू तरी मी आता सांगू दे आणि लिंबू येताना एक पुडी द्या.
कायची?
थांबा बरं.
दवाखान्यात जायचं काय तुम्हाला?
हा, आनंद ऋषी जायचे आम्हाला.
नगरला.
नगरला. दोन दे. आता यांचं बिराड सोडायचं होतं म्हणले, मग म्हणलं.
हा हा. Bye, see you, good night.
उद्या आले, उद्या येताना.